महायुतीचे उमेदवार तथा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते Bharat Gogavale यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. Mahad शहरामध्ये रॅली काढली आहे. Mahad शहरातील बाजारपेठेतून काढलेल्या या रॅली दरम्यान आमदार गोगावले यांनी मतदारांशी संवाद साधत मतं मागितली आहेत. तसंच मतदार महाडकरांनी गोगावले यांच्यावर पुष्पवृष्टी केली. यावेळेस शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या ही उल्लेखनीय होती. मुस्लिम महिलांनी देखील मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.
आत्मविश्वास माझ्या संपूर्ण या Mahad पोलादपूर माणगावच्या जनतेवरती आहेच. गेले 3 टर्म आमदार भरत गोगावले यांच्या हातातून झालेली सेवा आणि त्या सेवेचं स्वरूप आपल्याला येणाऱ्या 23 तारखेला दिसेल. आणि मला खात्री आहे की निवडणूक तर आम्ही जिंकलेलो आहे, फक्त लोकांचा आशीर्वाद, लोकांचं सहकार्य जे भरत शेठ गोगावलेंनी गेले 15 वर्षात कमवलेलं आहे ते चौथ्यांदा किती यंदा देणार आहेत त्याची आम्ही वाट पाहणार आहोत 23 तारखेला. निश्चित स्वरूपात लाडकी बहीण योजनेचा तर फायदा होईलच आणि लाडकी बहीण योजनाच भरत शेठच्या विजयामध्ये 50% हातभार लावणार आणि भरत शेठला परत विधान भवनात पाठवणार.